हे राजाभाऊ देशमुख हे आमचे परळी विधानसभा मतदारसंघातले शरद राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांचे अधिकृत उमेदवार होते. उमेदवार असल्या कारणाने ते प्रत्येक बूथवर फिरायचे. एकंदर बीडमध्ये तीनशे शहाऐंशी बूथ आहेत परळीमध्ये, परळी विधानसभा मतदारसंघ. लोकसभेमध्ये झालेल्या धांदलीनंतर हायकोर्टाने त्याच्यातले एकशे बावीस बूथ हे अतिसंवेदनशील अति संवेदनशील म्हणून जाहीर केले आणि त्यांना एक्स्ट्रा सुरक्षा प्रोटेक्शन देण्याची व्यवस्था करा असं हायकोर्टाने सांगितलं. कोणी सांगितलं? हायकोर्टाने. म्हणजे जबाबदारी कोणावर आली? जिल्हा प्रशासन म्हणजे कलेक्टर, एस पी म्हणजे पोलीस आणि इलेक्शन कमिशन. आता जे मी पुढे सांगणार आहे ते अतिशय धक्कादायक आहे. ह्या इलेक्शनमध्ये दोनशे एक बूथवरती हल्ले झाले आणि दोनशे एक बूथ कॅप्चर केले गेले. दोनशे एक बूथ, ज्या एकशे बावीस बूथची नावं देण्यात आली होती की ह्याच्यावरती एक्स्ट्रा प्रोटेक्शन द्या, सीसीटीव्ही कॅमेरा द्या,
सीआरएफचे जवान द्या.
सीआरएफ सीआरपीएफचे वेगळे जवान द्या, काहीही केलं नाही आणि एकशे बावीसच्या बावीस बूथ हे कॅप्चर करण्यात आले. निवडणूक आयोगाच्या समोर त्याच्या थोबाडीत मारल्यासारखं ही प्रक्रिया वापरली गेली. माझा स्पष्ट आरोप आहे की जिल्हा प्रशासन म्हणजे कलेक्टर, एस पी आणि इलेक्शन कमिशन हे नोकरासारखे वागत होते, नोकरासारखे. आता ही निवडणूक प्रक्रिया इलेक्शन बूथ कॅप्चर करणं हे कसं करत होते हे स्वतः उमेदवार आपल्याला सांगते. सांग
निवडणूक प्रक्रियेमध्ये <clears throat> बूथमध्ये ज्यावेळेस मतदार येतो त्यावेळेस तो येणार, आधार कार्ड दाखवणार, त्याला लगेच ते अधिकारी त्याला शाई लावणार, तर शाई लावायची आणि त्यांना बाहेर जायचं, त्याला मत करण्याचा अधिकार नाही.
जोरात बोल.
त्याच्या पाठीमागे सगळे भूमिका ठरलेली नाही तर मत करा कुणालाही. तुम्ही जर बघितले असतील बरेच व्हिडिओ, तर मग त्याला पुढं सीसीटीव्ही कॅमेऱ्याला कुठं कनेक्शनच नसतंय. सीसीटीव्ही कॅमेरा
आधी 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 कसं झालंय सर,
म्हणजे माणसाला काय झालंय की सगळ्या सगळ्या गोष्टीचे फॉर्म्युले वापरून एकच माणूस मत करतो. बूथ एजंटमध्ये बुथामध्ये जे माणसं बसतात एकच माणूस मतदान करतो. दुसऱ्या माणसाला मत कर, जो मतदार गेला त्याला मत करायचा अधिकार नाही. माणूस जायचं, आधार कार्ड दाखवायचं, बोटाला शाई लावायची आणि बाहेर जायचं. ही तिथं ही तिथं मतदान करण्याची पद्धत झाली.
आतमध्ये एक माणूस जिथे मतदानाचं मशीन होतं तिथे एक पोरगा उभा राहायचा, हा माणूस शाई लावली की तो माणूस बटन दाबायचा, की प्रक्रिया पूर्ण झाली.
एक तुम्ही ब तो व्हिडिओ बघितला ना तुम्ही तुम्ही असंख्य व्हिडिओ बघितले त्याच्यातले की त्या समजा गोट्या घेते एकटाच असा खुर्ची टाकून बसलेला माणूस गेला की मत लगेच बटन तो दाबणार. एकटे एकच माणूस मतदान करतो. एकच माणूस मतदान असलं तर निवडणुकीत लोकशाहीमध्ये मतच होणार नाही ना. सर्वसामान्य माणसाला मतच करू दिलं जात नाही. मग त्यांची सगळी दहशत आहे, त्यांचं धमकी आहे, त्यांचे खोटे गुन्हे आहेत, त्यांच्या सगळे प्रचंड पावर त्या ठिकाणी वापरल्यामुळे आणि कुठेही कायदा नाही तिथं साहेब. पोलिसच प्रक्रियेत येत नाही तिथं. एस पी कुठं फिरतो तर आमच्या पाठीमागे फिरतो. मी फिरायला लागलो, ज्या ज्या भागात मला चांगले मतं होईल त्या भागामध्ये एस पी माझ्या मागे फिरायला साहेब. आणि दोन दोन जागेमध्ये दोन गावामध्ये त्यांनीच पेटे फोडल्या. पेटी उचलली त्या पोलिंग ऑफिसरनं, आपल्याला मतं पडणार म्हणलं की त्याला म्हणजे फोड ना तिथं काही ते करणं म्हणले, यांच्यावर गुन्हा नोंद करायचा. ते पोलिंग ऑफिसर उठला ऑफिसर आणि त्यानं पेटी फोडली आणि डोकं भीतीवर हाणून घेतलं. आणि माझ्याच मुलावर, माझ्याच पुतण्यावर आणि आमच्याच मुलावर चाळीस लोकांवर केस केली. तीनशे म्हणजे दोनशे तीनशे सात लावलं. सोळा दिवस माझे पोरं जेलमध्ये होते. पुन्हा एवढे गौसले आणि पुन्हा एवढे एक मोठा आकडा टाकतात पुन्हा इतर चाळीस. आता कोण चाळीस आहेत मग दिसेल त्याला, म्हणजे तुझंच नाव आहे. सगळे भयभीत माणसं करून टाकतात. मग त्याच्यामध्ये मग काही माणसं जातात वा पाया पडून, वा माझं नका नाव घेऊ, ह्याचं नका नाव घेऊ. मग त्याच्यात जी कॅप्चर होते ते होते. हे भयभीत जे वातावरण ठेवलं त्यांनी, ती ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. कायदा ही व्यवस्थाच नाही साहेब. एस पीली म्हणलं अहो ते पेट्या फोडायला म्हणलं माझ्या ज्या भागात चांगले मतं होईल, ज्या भागात लोकशाही पद्धतीने मतदान होतंय आणि तुम्ही माझ्या मागे फिरून मला इकडे दहशत करता का? तर ते म्हणले नाही आत्ता तुम्ही काही बोलू नका, आपण सहा वाजता बसू म्हणले. तुमच्या पोराला तात्पुरतं ताब्यात घेतलं, मी त्याला सहा वाजता सोडतो. आणि सहा वाजता मला पोलीस स्टेशनला बोलवलं अविनाश यांनी, एस पीने, आणि सांगितलं की तुमचे पोर आता मी आत घेतलेले, त्यांच्यावर मी तीनशे सात करून टाकले म्हणजे आता आता मी त्यांच्यावर एफ आर फाडलेला आहे, सॉरी, समजून घ्या. समजून घ्या काय आहे आणि मग समजून घ्या म्हणजे नाही थोडं साहेब समजून घ्या, मलाच तीनदा विनंती, समजून घ्या.
अहो समजून घ्या म्हणजे काय घ्या मला, तर पोरगा तुम्ही मध्ये घालायला ज्याचा ज्याचा काही संबंध नाही, जी पोरं त्या प्रक्रियेत नाहीत, त्या कुठल्याही गुन्ह्यात नाही, त्यांना समजून घ्या ही काय नाव लावलं, आम्हाला जरा प्रेशर आहे समजून घ्या, एवढंच म्हणलं. आणि तर सर सॉरी, आता मी F R F I R फाडलाय म्हणले, आता तुमच्या मुलाला मी अटक केलेलं आहे, तुम्ही जाऊ शकता. आणि मग तितक्यात ती पोलिंग ऑफिसर आला. इथं फक्त हे ही इथं ही ना भाऊ आहे, त्यानं त्यानं त्याचं डोकं भीतीवर आदळलं होतं, मग इथं थोडं टिंगूळ आलं होतं किंचित, हो इथं उगा किंचित असं टिंगूळ त्यानं इथं थोडं ते स्वतः लावून मारून घ्यायचं म्हणजे हळूच घेणार ना ती, एवढं टिंगूळ आलं होतं. एस पी माझ्या देखत म्हणलं काय लागलं हो तुम्हाला, किती लागलं म्हणले तुम्हाला, बघा तुमच्या पोरांनी काय केलं. इथं एवढं टिंगूळ आलं, त्याच्यावर एवढूस टिंगूळ आलेला तीनशे सात गुन्हा दाखल केला. तीनशे सातचं हे आता तुम्ही बघा, तुम्ही पोलीस स्टेशनला आम्ही मग ते केलं, पोलीस स्टेशन लगेच आम्ही चार पाच दिवसातच पुन्हा काही बदलाबदल करून येऊन आम्ही लगेच सर्टिफिकेट मागवलं. सिंपल म्हणजे इंजुरी सुद्धा म्हणलं नाही ती, मग सिंपल त्यानं तीही दिलं. मग आता आम्ही हायकोर्टमध्ये गेलोत एफ आर म्हणजे तीनशे सात क्रॅश करण्यासाठी. म्हणजे कायदा ही गोष्टच राहील नाही साहेब, तिथं कायद्याचं राज्यच राहील नाही. ही टोळ्या झाल्या साहेब, ही टोळी, आणि याचे प्रचंड मोठे पैसे झालेत, वेगळ्या वेगळ्या कारणातून वेगळे वेगळे पैसे येतात, त्याला त्याचे कुणाचं काही तिथं हीच राहील नाही. आणि मग ह्याचं स्वरूप कशावर पचवायचं? जातीवर. कोण जातीवाद करतंय? जे माणसं निष्क्रिय असतात ते लोक जातीवाद करतात. आणि प्रचंड मोठे पैसे झालेत, वेगळ्या वेगळ्या कारणातून वेगळे वेगळे पैसे येतात.
सगळ्या जातीला त्रास आहे ना, असं कोणत्या जातीला त्रास नाही?
जर जातीवादच असतं तर मुंडे साहेबांना निवडून येता आला असता का लोकसभेला दोन हजार नऊ ला?
त्याला त्याचे कुणाचं काही तिथं हीच राहिलं नाही. आणि मग अहो मराठा समाज जातीवर कोण जातीवाद करतंय?
स्वरूप कशावर पचवायचं? पस्तीस चाळीस टक्के मत द्यायचं आहे मुंडे साहेबाला. जे माणसं निष्क्रिय असतात ते लोक जातीवाद एवढा मोठा माणूस जिल्ह्यातला पाडू नये, चांगलं नसतं.
दोन हजार चौदाला आम्ही प्रचार केला मुंडे साहेबाचा, चला सगळ्या जातीला त्रास आहे ना, असं कोणत्या जातीला त्रास नाही?
असं वेगळ्या वेगळ्या कारणातून वेगळे वेगळे पैसे येतात.
जिल्ह्याची पोझिशन आहे बाबा.
आम्ही जातीवाद असतो मुंडे साहेबांना नेता आला असता का लोकसभेला दोन हजार नऊ ला?
आम्ही जातीवादी असतो, आम्ही प्रचार केला असता ना. दोन हजार चौदाला ही कुठं होते?
स्वरूप कशावर मराठा समाज पस्तीस चाळीस टक्के मत द्यायचं आहे मुंडे साहेबांच्या विरोधात होते ना.
धनंजय मुंडे ही सगळी टीम कोण जातीवाद करतंय?
जे माणसं निष्क्रिय असतात मुंडे साहेबाला उद्ध्वस्त करायचा प्रयत्न केला, सगळ्या जातीला दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये मुंडे साहेबांच्या विरोधात कोण वेगवेगळे पैसे येतात?
दोन हजार चौदाला आम्ही केला मुंडे साहेबाचा, चला एवढा मोठा माणूस जिल्ह्यातला पाडून असं कोणत्या जातीला त्रास नाही? जिल्ह्याची पोझिशन आहे.
आम्ही जातीवादी असतो, आम्ही प्रचार केला असता आला असता का लोकसभेला?
आम्ही जातीवादी असतो, प्रचार केला असता ना.
दोन हजार चौदाला ही कुठं होते?
दोन हजार चौदाला ही कुठं होते?
स्वरूप कशावर?
धनंजय मुंडे ही सगळी टीम कोण जातीवाद करतंय?
जातीवाद नव्हता का मग? टक्के मत द्यायचं. कोण मुंडे साहेबांच्या विरोधात होते ना. जे माणसं निष्क्रिय त्या काळात तर मराठा समाजानं मतदान दिलं ना.
दोन हजार
जर जिल्हा जातीवादी असता तर गोपीनाथ मुंडे साहेबांचं नेतृत्व वाढलं असतं का? एवढं मत दिले असते का लोकांनी त्यांना? त्या काळामध्ये अशी अराजकता नव्हती. अराजकता दोन हजार एकोणीस पासून ज्या ज्या दिवसापासून या जिल्ह्यामध्ये दोन हजार वीसला शेतकऱ्याला तेरा हजार पाचशे रुपये हेक्टर प्रमाणे विमा मंजूर झाला आणि तो विमा वाटपच झाला नाही.
त्या दिवसापासून ह्यांना शेकडो कोटी रुपयेची माया त्या ठिकाणी ती जमा झाल्या सगळ्या या प्रक्रियेमध्ये. कोण होतं त्यावेळेस पालकमंत्री, कोण होतं मंत्री, कुणी विमा वाटप केला नाही, याचा कोण जिम्मेदार आहे? बीड जिल्ह्यामध्ये बजाज अलायन्स कंपनी कुणी आणली पहिल्यांदा, कुणी आणली? मग ही सगळे या ठिकाणी हा गुन्हेगारीचा प्रताप तिथं सुरू आहे. गुन्हेगारी कुठले जातीवाद नाही ना, कुठल्या एका जातीची नाही ना काही नाही, गुन्हेगाराला जात नसते. आणि मग या ठिकाणी समजा आव्हाड साहेब आहेत, आम्ही आहेत, आम्ही किती वर्षाने काम करतो एकत्र, कवा जात लक्ष इथं किती जण बसलो होतो आपण, कवा कुणी जात विचारली का कुणाची, कोण जात जात विचारतंय? ही जातीवाद हा गुन्हेगाराला जात नसते, हे जातीवादाचा प्रकार नाही, हा प्रकार एक वेगळ्या पद्धतीनं कायद्याचं राज्य त्या ठिकाणी प्रस्थापित न होऊ देणं, कायद्याचं राज्य न नसल्यामुळं ह्या गोष्टी घडत आहेत.
अत्यंत कळकळीने राजाभाऊ देशमुख यांनी परिस्थिती आपल्या नजरेसमोर आणली. आता ह्याच्यातनं प्रश्न काय उभा राहतो, कलेक्टर काय करत होता? आमची तक्रार आहे आता, या कलेक्टरची पहिली चौकशी सुरू करा, या एस पीची पहिली चौकशी सुरू करा, ज्यांनी या बीडचं वाटोळं केलं त्या सगळ्यांची चौकशी सुरू करा. निवडणुकीमध्ये म्हणजे लोकशाहीत जर्मनीमध्ये ईव्हीएम म्हणजे ते मशीनवरती ऑब्जेक्शन घेतलं तेव्हा जर्मनीच्या कोर्टाने सांगितलं काय खरं काय खोटं ह्याच्यात न जाता जर सर्वसामान्य माणसांना मतदान प्रक्रियेवरती संशय आला असेल तर ही प्रक्रिया रद्द करा. त्याचं कारण मतदानावर जर लोकांचा विश्वास नाही याचा अर्थ त्याच्यातनं येणाऱ्या निर्णयावरतीही लोकांचा विश्वास राहणार नाही आणि ह्याच्यात लोकशाही पराभूत होते. लोकशाहीमध्ये लोकांचा विश्वास बसला पाहिजे. इथे शंभर टक्के बूथ लुटले जातात, म्हणजे हे तर बिहारमध्ये पण होत नसेल. आणि हे बरोबर बोलले की दोन हजार चौदाच्या आधी इतका माजोरडेपणा बी बीडमध्ये नव्हता. एका मोठ्या उंचीचा लोकनेता गोपीनाथरावजी मुंडे हे त्या जिल्ह्याचं नेतृत्व करत होते. मला आठवतं एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवला त्यांच्या विरुद्ध आम्ही सगळ्यांनी, हा माझा जुना काय म्हणजे आम्ही दोघे एकत्र फील्डमध्ये असलेली माणसं आहोत, हा काय माझा आजचा हा काय आजचा मग आमचा हे नाही आहे.
हो, आम्ही सत्त्याण्णवला मोर्चा काढला होता,
दोन हजार एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवला गोपीनाथ मुंडेंविरुद्ध बीडमध्ये मोर्चा काढलेले आम्ही सगळे तरुण आहोत.
एकोणीसशे सत्त्याण्णव सत्त्याण्णव
पण गोपीनाथ मुंडेंनी कधी जातीवाद, ते वंजारी मी वंजारी, पण कधी मनामध्ये जितेंद्र माझ्या विरुद्ध मोर्चा काढलास असं कधी नाही. जेव्हा मला मदत लागली, आज मी उभ्या महाराष्ट्राला सांगतो की पहिला माणूस पुढे आला आणि ज्याने मला मदत केली त्याचं नाव गोपीनाथ मुंडे. कसला जातीवाद घेऊन चाललात तुम्ही? कोणाला येडे बनवतात? जे मारले, खून पडले कोण आहेत जातीने? तपासा, लाईनीत तपासा. मारणारे कोण आहेत तपासा, लाईनीत तपासा. आणि एवढा तुम्ही बक्कळ पैसा कमवलाय, दोन तीन हजार कोटी रुपये, त्याच्यातला एक रुपया तरी देणारच का वंजाऱ्यांना? ही सगळी वाल्मिक कराडच्या गँगनी, यांनी ज्या गोटे गोट्या गीतेचं नाव घेतलं, कोणाचा माणूस आहे पोलिसांनी सांगावं. कैलाश फड कोणाचं नाव आहे? हे बूथ लुटणारे म्हणजे कोण? तर बाहेर रिव्हॉल्वर लटकवणारे, जे पॅन्टच्या बाहेर रिव्हॉल्वर ठेवणारे आहेत ना, हे सगळे बूथ लुटायला होते. बूथ कॅप्चरला सगळी ही पोरं होती. आता एवढं सगळं उघडपणाने झालेलं असताना आमचा राजीव कुमार इथे येतो आणि ईव्हीएम में कुछ नहीं है. अरे तुला विचारलं कोणी ईव्हीएम में कुछ है की नहीं है? या बूथ कॅप्चरवर आता इलेक्शन कमिशन काय बोलतं त्याचं उत्तर द्यावं, चोखालिंगमने द्यावं. आमचं चोखालिंगमला आव्हान आहे की हे आम्ही व्हिडिओ त्यांच्याकडे पाठवणार आहोत आता, ह्याच्यातली सत्यता पडताळून पाहावी. एकशे बावीस बूथ जे आहेत, जे हायकोर्टाने सांगितले आहेत की त्याच्यावरती तुम्ही वॉच ठेवा, त्याच्या सीसीटीव्ही कॅमेरा फुटेज आपण पब आम्हाला देऊ नका, तुम्ही पब्लिकला जाहीर करून टाका. हे एकशे बावीस बूथ आम्हाला हायकोर्टाने सांगितले होते, आम्ही हे त्याचं जे चित्रीकरण केलंय ते जनतेपुढे ठेवतो आहोत. हिंमत असेल तर करावं इलेक्शन कमिशन. इलेक्शन कमिशन हा बेशरम लोकांचा अड्डा झालाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा सर्वात मोठा पराभव कुठे होतोय? तो तो इलेक्शन कमिशनमध्ये होतोय. त्याचं स्वतंत्र अस्तित्व हे देशासाठी खूप महत्वाचं आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते. तीन चार संस्था त्याचं स्वतंत्र अस्तित्व असता असलंच पाहिजे आणि त्याच्यात राजकीय हस्तक्षेप होता कामा नाही असं कोण म्हणालं होतं? बाबासाहेब आंबेडकर. त्याच्यातली एक संस्था election commission. Election commission has become a political tool to finish democracy. याद्यांमध्ये घोटाळे, याद्यांमध्ये खोटी नावं, कोण करतंय सगळं? सत्ताधारी पक्षाला मदत कोण करतंय? Election commission. मुंबईत येऊन ईव्हीएम मशीन, आज एवढा जाहीर आरोप करतोय आम्ही, देशभरात आरोप जाणार आहे. Election Commission should come out and give tell the truth what has happened in this. दोनशे एक म्हणजे अर्ध्याहून जास्त बूथ तिथे कॅप्चर केले गेले. It is a shame shame it puts shame. म्हणजे इलेक्शन कमिशनला लाज वाटली पाहिजे, लाज.
दोनशे एक नाही, एक जरी बूथ लिफ्टला गेला असेल तरी लाज वाटली पाहिजे. दोनशे एक चला बाजूला काढ ती फिगर. आमच्याकडे तर चार बूथ कॅप्चरिंगचे व्हिडिओज आहेत, व्हिडिओज. तो मी आत्ता ट्विटरवर टाकलेला गोट्या गीतेचा व्हिडिओ, गोट्या गीतेला घेणार आहेत का ताब्यात आत्ता? बूथ कॅप्चरिंगच्या हिच्याकडे त्याचा बटन दाबतानाचा फोटो दिलेला आहे आम्ही. सगळं वोटिंग प्रक्रिया जी त्यांनी केली ती त्यांनी कॅप्चर केली ते दिलंय. काय टिंगल टवाळ येऊ आपल्या इलेक्शनची. आणि म्हणून आम्ही आज मागणी करतो आहोत, इलेक्शन कमिशनने याची गांभीर्याने नोंद घ्यावी. संबंधित एस पी, संबंधित कलेक्टर आणि संबंधित इलेक्शनचा ऑब्झर्वर ह्यांच्याकडनं लेखी नोंदवून घ्यावा त्यांचा जे काय त्यांचं म्हणणं आहे आणि ते जनतेत जाहीर करावं. Let us go in the public field, open मैदानात जाऊया आता पब्लिकच्या. आम्हाला नका सांगू, आम्हाला नाही ऐकायचं, जनतेला सांगा. जर लोकशाहीमध्ये जिवंत ठेवण्यासाठी सर्वात मोठी प्रक्रिया मतदान असेल आणि त्या मतदानाचीच तुम्ही हत्या करणार असाल तर ही लोकशाही जिवंत राहू शकत नाही.
सर, या सगळ्या प्रक्रियेमध्ये राजेसाहेब देशमुख म्हणतात की ज्या पद्धतीने अनेक लोकांची नावं येतात, गोट्या गीते, कैलास फड, पोलीस
ते रिव्हॉल्वर गँग,
गोट्या गीतेवर जवळपास तब्बल पंधरा गुन्हे नोंदवण्यात आतात.
वाल्मिक कराडवर बावीस गुन्हे नोंदव नोंद आहेत. त्याच्यात काय बीडमध्ये तो हा हे आहे ना एकोणीस, असं आहे की बीडचा तुम्ही एकंदर सामाजिक इतिहास बघितला तर बीड हा अतिशय समविचारी आणि पुरोगामी जिल्हा म्हणून ओळखला जायचा ओळखला जायचा. पण दोन हजार चौदा नंतर परिस्थिती बदलत गेली आणि दोन हजार एकोणीसला तर त्याचं वाटोळ झालं.
नाही, तुमचं म्हणणं काय आहे की लाख लाखपेक्षा जास्त मतांनी ते निवडून आलेले मताधिक्य, त्यामध्ये घोळ आहे.
आता ते आता ते आम्ही आम्ही
पैकीच्या पैकी मताने येऊ शकतात ना साहेब. ज्या पद्धतीने मतदान झालं ना तर पैकीच्या पैकी मतं पडतील ना. मतं नाही पडायला, मत मतदानात तुम्ही ज्यावेळेस मतदारालाच मतदान करू देत नाहीत तर पैकीच्या पैकी सुद्धा मतदान तुम्हाला पडू शकतात ना. एवढं मतं यायला अडचण काय? तर विजयाला अडचण काय सांगा ना तुम्ही? मतच होऊ देत नाही.
आम्हाला हे महाराष्ट्रासमोर ह्याच्यासाठी आणायचं आहे की एखाद्या माणसाकडे पैसा आला गैरमार्गाने आणि तो पॉलिटिक्समध्ये वापरायला लागला की त्याचं काय होतं याचं जिवंत उदाहरण हे परळी आहे. वाम मार्गाने पैसा आलाय, तो वाम मार्गानेच झाला, पण दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं प्रशासन त्याच्या पार पायाखाली गेलंय. म्हणजे ते अजितदादा म्हणाले मी तुमचा सालगडी नाही. अजितदादा, हे जे प्रशासन आहे ना हे सगळं सालगडी आहे.